नमस्कार सर्वांना, स्वागत आहे सर्वांचं आपल्या आजच्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये. तर आता दुपारची वेळ आहे आणि दुपारी आपल्या व्लॉगची सुरुवात झाली आहे. मुलं शाळेतून आलेले आहेत, आरूसुद्धा शाळेतून आली आणि आता चेंज वगैरे करून जेवण करून घेईल आणि शिवांश बसला टी व्ही बघत. पाऊस आज सकाळपासून नाही, पण आबाळ गच्च भरलेले, उकाडा पण प्रचंड आहे. आणि आजच्या स्वयंपाकात बनवलं होतं, सकाळी यांना टिफिनला बनवला होता मॅगी राईस आणि नंतर दुपारच्या जेवणात आंब्याचा रस आणि चपाती आणि लोणचं असं तसं भागवून घेतलं. आता रात्रीच्या जेवणात व्यवस्थित सगळं भाजी पोळी भात बीत सगळं बनवून घेणार आहे. तर आता आज सकाळपासून व्लॉग स्टार्ट करायला वेळ नाही भेटला, याचं कारण असं की मी कालच्या व्लॉगमध्ये सांगितलं होतं मी नवीन काहीतरी ट्राय करते यूट्यूबला सुद्धा आणि माझ्या लाईफमध्ये सुद्धा मी काहीतरी खरंच नवीन स्टार्ट करते, जे की मी तुमच्यासोबत सगळ्यांसोबत शेअर करणारच आहे. पण माझी आत्ता स्टार्टिंग आहे. आज सकाळपासून मी त्यातच बिझी होते. जसं की मी तुम्हाला सांगितलं होतं कालच्या परवाच्या व्हिडिओमध्ये की मी एक बिझनेसची रिलेटेड मीटिंग जॉईन करते, म्हणजे ते मीटिंग वगैरे अटेंड करत होते, पण आता रिअली स्टार्टिंग करते. तर ते काय आहे, कसं आहे, सगळ्या हाऊसवाईफसाठी किंवा सगळ्यांसाठी काहीतरी अर्न करण्याच्या उद्देशाने चालू केलेले, तर ते सगळं मी तुम्हाला पुढं व्लॉगमध्ये सांगणारच आहे. त्याच्यासाठी जे कोणी नवीन असाल त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला लाईक नक्की करत जा, म्हणजे येणारे सगळे व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचतील. त्याशिवाय बेल आयकॉनिकवर क्लिक करा, म्हणजे अगदी येणारे सगळेचे सगळे व्हिडिओ तुम्हाला येतील, नोटिफिकेशन तुम्हाला येत जाईल आणि व्हिडिओ आल्याचं तुम्हाला माहिती पडेल आणि तुम्ही आठवण करून बघाल. तर खूप हेल्पफुल व्हिडिओ असणार आहेत इथून पुढे येणारं माझं जे रुटीन आहे, जी लाईफस्टाईल आहे, कारण मी जे काही चालू करते ते मी चालू करण्याच्या आधीपासून तुम्हाला सांगते आणि आज मी प्रत्यक्षात चालू करते तर आजसुद्धा मी सांगितले आणि दिवसेंदिवस मी माझा अनुभव तुम्हाला सांगतच राहणार आहे की मी काय चालू केले. बघा, मी जे चालू केले ना त्यातमध्ये मला पुढं जाऊन जेव्हा सक्सेस भेटेल तेव्हा मी तुम्हाला सांगेल की मी काय चालू केलं आहे आणि त्यातमध्ये मला किती पट सक्सेस आहे आणि तुम्ही ते कराल की नाही कराल हे सुद्धा मी सांगणार आहे. जर मला नाही योग्य वाटलं तर मी तुम्हाला ते सजेशन देणारच नाही आणि मला जर त्यात सक्सेस भेटला तर मी नक्की तुम्हाला सांगणार आहे. पण प्रयत्न करायचे, मेहनत करायची आणि चालू आहे त्या दृष्टीने प्रयत्नसुद्धा. तर सांगेल मी, शेअर नक्कीच करणार आहे सगळ्यांसोबत. तर आरू आज स्कूलमध्ये गेली होती आणि मी तिला बनवून दिला होता मॅगी राईस टिफिनला. मग मी तिला विचारलं मॅगी राईस खाल्ला का, ती म्हणली खाल्ला. आणि सगळ्यांना दिला का, सगळ्यांसोबत शेअर केला का?
नाही.
का? सगळ्यांना सांगितलं की हे नॉनव्हेजचा प्रकार आहे, कोणी खाऊ नका, कारण तिला मॅगी राईस प्रचंड आवडतो. <laughs> गुजराती फ्रेंड्स खात नाहीत ना नॉनव्हेज?
नाही.
हां, गुजराती युपीवाले जास्त खात नाहीत.
त्यांना सांगितलं ना की मॅगी राहायचंय सगळे हा.
खाऊन टाकते, तुला ठेवतच नाही. म्हणून सगळ्यांना खोटं सांगून दिलं की हे नॉनव्हेजचा हा प्रकार आहे, ह्यातमध्ये नॉनव्हेज टाकलेले तुम्ही खाऊ नका. कोणीच खाल्ला नाही, एकटीनेच खाल्ला गदडी सगळ्या. आणि त्यांचं पण काही फेवरेट असेल आणि तुला नाही दिलं तर मग
मग काय नाही, तू देती ना, तू देती ना मला.
मग काय नाही, मी देते, पण मग सगळ्यांना शेअर केलं तर सगळे तुझ्यासोबत शेअर करत असतात ना.
तू सगळ्याच घेतात, थोडं थोडं नाही.
आपल्याला आवडीचं असलं मग असं थोडी, मग तू पण त्यांचा टिफिन खायचा, त्यांना पण तुझा द्यायचा.
हम्म.
तर मुलं शाळेतून आल्यानंतर ना त्यांना थोडासा टी व्ही वगैरे बघू द्यावा किंवा जे काही त्यांच्या घरातल्या घरात खेळायच्या गेम्स वगैरे असतील ते खेळू द्यावं, कारण शाळेत पण कंटिन्यू बसून आता ते पण थकून जातात. आणि आलं की लगेचच आपण जेवण करा, कपडे काढा आणि त्याच्यानंतर लगेचच होमवर्क करायला बसा, काय शिकवलं काय नाही. असं केलं तर मग त्यांना ते नको नकोसं वाटतं, खूप त्यांना वैताग येतो. म्हणून मग मी तरी असंच करते, एक दीड तास चांगलं सोडून देते, टी व्ही बघू देते, ते पण थोडेसे फ्रेश होतात, लोळतात, खेळतात, थोडंसं बरं वाटतं त्यांना पण. आणि दुपारी झोपायची सवय नाही त्यांना, नाही झोपत ही. आणि पावसामुळं माझीसुद्धा दुपारची झोप आता बंद झालेली आहे, कारण ही कपड्याची ड्युटी चालू झालेली आहे. दुपारी कपडे बाहेर वाळत टाकलेले असल्यामुळं मला झोपता येणार नाही, कारण आभाळ गच्च भरलेले, असं एकदम उघडं उघडं पण नाही आहे, कधी पण पडू शकतो. म्हणून मग जागीच आहे, आत बाहेर आत बाहेर चालू आहे. मशीनमध्ये कपडे क्लीन केलेली होती आणि ड्राय क्लीन केलेली होती, त्याच्यामुळं ड्राय झालेली आहेत ते आणि थोडेच वेळात वाळून पण जातील, जास्त वेळ नाही लागणार वाळायला. दोन तास तरी पाऊस नाही आला ना तर छान कपडे वाळून जातील, पण तोपर्यंत मात्र मला लक्ष ठेवावं लागणार आहे. तर आता बघता बघता संध्याकाळची वेळ झाली आणि स्वयंपाकाची सुद्धा तयारी चालू झाली. लवकरच करते मी, चारच्या नंतर मीटिंग्स आणि क्लास असतात ते, त्याच्यामुळे स्वयंपाकाला साडेचार पाचला लागूनच जाते मी. तर आज आहे शेवग्याच्या शेंगाची भाजी, रस्सावाली ग्रेव्हीवाली भाजी, त्याच्यानंतर मकाची कणसं उकडते, भाकरीच करणारे ज्वारीच्या आणि भात करणारे थोडासा. तर माझ्या यांचा फोन आला होता की आज मला मिरच्या भाजून ठेव, मला मिरच्या तळलेल्या भाजलेल्या मिरच्या खायच्यात, म्हणून मग त्यांच्यासाठी आज हिरव्या मिरच्यासुद्धा भाजून घेणार आहे, थोडंसं तेल वगैरे टाकून. तर ग्रेव्हीवाली भाजी करायची म्हटलं ना तर गावाकडं कसं कशी जरी चालत चालत काम करत करत भाजी केली ना तरी पण ती खूप टेस्टी लागते. तसं काय माहिती इथलं पाणीच कसं आहे की काय प्रॉब्लेम आहे, इथं भाजी किती काही केलं तरी चांगली होत नाही, त्याच्यामुळं ना चव तेवढी लागत नाही. म्हणून लसूण, अद्रक, कढीपत्ता, कोथिंबीर, कांदा, टोमॅटोची ग्रेव्ही बनवते, तर तेव्हा जाऊन कुठं भाजी जरा बरी होती आणि सगळेजण पोटभर खातात. बाकी गावाकडे गेल्यावर आमटी किंवा रस्सा जरी कढईभर केला ना तरीसुद्धा चुरून मुरून मस्त पोटभर खातात आणि खरंच त्याला चवसुद्धा तेवढी लागते. तसं इथं एवढा आठास करूनसुद्धा तेवढी चव नाही लागत, पण प्रयत्न करत राहायचा चांगल्यात चांगलं बनवण्याचा.
आणि वरण भात तर नाही बनवत, कारण मग वरण शिल्लक राहतं किंवा मग भाजी संपत नाही असं होतं. म्हणून मग मी थोडक्यातच करते, जेणेकरून शिल्लक नको राहायला, सगळं संपायला पाहिजे असं. तर रस्सावाली भाजी आहे म्हणून मग भातच टाकते थोडासा, अगदी थोडासा, कारण भाकरी म्हटलं की जीवावर येतं त्यांच्या. जबरदस्ती मुलं अर्धी भाकरी खातात जबरदस्ती करून, आणि हे सुद्धा एकच भाकरी खातात कारण त्यांना भाकरी आवडत नाही. पण आता मी सवय लावते रात्रीच्या वेळी भाकरीच खायची, कारण भाकरीमध्ये खूप जास्त प्रमाणात फायबर असतं. ज्या वस्तूमध्ये ज्या अन्नामध्ये फायबर जास्त प्रमाणात असतं ना त्यात फॅट कमी असतं, म्हणून मग जास्त फायबर असलेले अन्न पदार्थ जास्त करून खायचे, त्याच्याने आपल्यात फॅट वाढत नाही बॉडीमध्ये आणि फायबरमुळं पोट व्यवस्थित साफ होतं आणि आपलं वजन वाढत नाही. म्हणून शक्यतो फायबर जास्त असणाऱ्या वस्तू खायच्या. म्हणूनच मी रात्रीच्या वेळी रात्रीच्या स्वयंपाकात जेवणात भाकरी ज्वारीच्या बनवायचं ठरवलेलं आहे आणि ते बनवते सुद्धा आणि सगळ्यांना जबरदस्ती खाऊसुद्धा घालते. हळूहळू छान सवय लागलेली आहे त्यांना पण.